आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिलीच असेल. अशा प्रकारे पाऊस जे आहे ते सध्या स्थितीला बहुतांश भागात पडलेला आहे. अजून काही ठिकाणी जोर वाढण्याचा अंदाज आहे. अहिल्यादेवीनगर असेल, जालना असेल, तसेच इकडे अकोला असेल, काही भागात चांगल्या पावसाने हजेरी लावलेली आहे. अजून देखील पावसाचे प्रमाण हे राज्यात वाढणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस कसा राहील, कोणत्या तालुक्यात कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, जिल्ह्याची अपडेट पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजच्या रोज हवामानाची महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून सर्वात आधी हवामानाची अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. आता सध्या जर पाहायला गेलं तर पाऊस हा लातूरच्या भागात आज देखील आपल्याला बरसण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात अकलूज, सातारा, सांगलीच्या भागात जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार झालेलं आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस जे आहे ते सांगली जिल्ह्यात सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. सांगलीचा भाग काय असेल तुरळक, त्यातली त्या तिकडे गारगोटीचा भाग असेल, पोंडाचा भाग असेल, निपाणी असेल, या भागात अतिशय मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्याचं आगमन लवकरच सांगली कोडोलीच्या भागापर्यंत पाहायला मिळू शकतं. मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारे राज्यात पाऊस हजेरी लावेल, मात्र अचानकपणे पावसाचा जोर वाढत आहे. अचानकपणे आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. सबस्क्राईब केले की काय होतं, पाऊस येण्यापूर्वी तुम्हाला 5 ते 6 तासापूर्वी या चॅनलवरती व्हिडिओ देऊन अपलोड देऊन जे आहे ती सविस्तर अपडेट दिली जाते. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करू शकता. तसेच पुढे पाहू शकता राजूरचा भाग असेल, कोल्हापूर असेल, कोडोली असेल, इस्लामपूरचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आहे. तुमचा जिल्हा तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा, आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूयात. तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शीचा भाग असेल, या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. तर याही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस हा आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, पुणेचा भाग असेल, खेडचा भाग असेल, या भागात देखील चांगले वातावरण आपल्याला पावसाचे पाहायला मिळू शकते. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. तसेच पैठण या ठिकाणाहून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. तर पैठण श्रीरामपूरच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यातले त्यात इकडे सेलू, जालना, लोणार, हिंगोली, वाशिम असेल, चिखली, सिल्लोड, कन्नडचा भाग असेल, मनमाड, वैजापूर असेल, याही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. जोरदार पाऊस या ठिकाणी पडणार नाहीये. तसेच मनमाड, मालेगाव, धुळे, साक्रीचा भाग असेल, तसेच नाशिकचा भाग असेल, इगतपुरी असेल, वाडा असेल, जुन्नर असेल, जालन्याचा काही भाग असेल, याही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रात्रीला वातावरणात बदल होईल. त्यातली त्या सकाळच्या वेळेस देखील काही ठिकाणी धोधो पावसाला सुरुवात पाहायला मिळू शकते. त्यामुळे सतर्क राहा. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर राज्याच्या एका भागामध्ये अजून पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे, ते म्हणजे राजुरा शिरपूरचा उत्तर भाग असेल, या भागात आपल्याला पावसाला वातावरण पोषक पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर राजुराच्या जवळचे भाग असतील, या ठिकाणी लवकरच पावसाची तीव्रता वाढणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले होते त्यांना तर अपडेट मिळतच राहतात. नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकणे गरजेचे राहते. तसेच इकडे पाहू शकता आता नांदेड असेल, वाशिम असेल, पुसद असेल, उमरखेड असेल, सेलू लोणारचा भाग असेल, या पट्ट्यात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. मात्र तुरळक ठिकाणी पाऊस राहील. अहमदपूरचा भाग असेल, मुखेड असेल, धर्माबाद असेल, गंगाखेड, परळी, उदगीर असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात देखील पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात हे पावसाळी वातावरण आता काही ठिकाणी जे आहे ते कमी होणार आहे, तर काही ठिकाणी आपला प्रभाव जे आहे ते दाखवण्याची शक्यता पुढच्या काही तासामध्ये पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आपण लवकरच देणार आहोत, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.